शाम सवेरे अब मैं जोरू जोरू कहूंगा.
अहो, आजपासून आपण ना मित्रमैत्रिणीसारखं राहायचं.
हा? हा.
आणि एकमेकांपासून काय सुद्धा लपवायचं नाही.
हा.
तर सांगा बघू, मला सोडून तुम्हाला कोण कोण आवडते?
खुळी आहेस काय तू? इतकी सुंदर दिसतेस, मला तुझ्याशिवाय एकही मुलगी अजिबात आवडत नाही.
तुम्हाला असं वाटतंय काय मी तुम्हाला फसवाले म्हणून?
नाही.
बरं राहून दे, मीच सांगते. मला ना तुम्ही सोडून तीन मुलं आवडतात.
मग ऐक, एवढं तू खुलून सांगायलास ना, मला ना तुझ्याशिवाय तीन मुली आवडतात अजून.
ये फंस गया सीएम।
तर एक काम करूया, तुम्हाला जे आवडतंय ते तुम्ही चिठ्ठीत लिहा, मला जे आवडतंय त्यांची नावं मी चिठ्ठीत लिहितो.
बर.
हे घ्या, त्यात नावं द्या. झालं काय?
हा.
द्या.
नाही नाही नाही, पहिला लेडीज फर्स्ट.
अभी मजा आएगा ना भिडू.
एक, माझ्या बाबांचा जावई म्हणजे मी. माझ्या मुलांचे बाबा म्हणजे मी. तीन, माझ्या सासूबाईचा मुलगा म्हणजे मी.
द्या बघू आता.
अगं राहू दे, सोड ना.
द्या हो.
अब तू गया बेटा, अब तू गया देख.
तुझ्या अक्कीची मुलगी तेजू, तुझ्या मावशीची मुलगी कल्याणी, तुझी मैत्रीण प्रिया. तुम्हाला काय वाटलं, मी तुमच्या संग लहान मुलांचा खेळ खेळेन म्हणून?
नाही ग.
येणाऱ्या रक्षाबंधनला की नाही, ह्या सगळ्यांना तुम्हाला राखी बांधायला लावणार.
अगं नको, अगं असं करू नको. नको.